नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती, एम पी एस सी किंवा सरळसेवा भरतीसाठी तयारी करत आहात तर मराठी व्याकरण हा तुम्हाला चांगल्या प्रकारे गुण मिळवून देणारा विषय बनू शकतो. फक्त त्यासाठी थोडा अभ्यास आणि थोडा सराव करणं गरजेचं आहे. त्यासाठीच आम्ही घेऊन आलो आहोत A to Z Marathi व्याकरण नावाची एक सिरीज, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा संपूर्ण Topic Wise सराव करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत आहात आणि तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये चांगले गुण मिळवायचे आहेत तर ही सिरीज नक्की पहा. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण क्रियापद आणि त्याचे मुख्य प्रकार या टॉपिकचा प्रश्नोत्तरांच्या साहाय्यानं सराव करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. आता जास्त वेळ न लावता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे डॅश डॅश होय. आता मित्रांनो, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आहे. ज्याप्रमाणे आपण नाम, सर्वनाम आणि विशेषण यांची व्याख्या पाहिली त्याप्रमाणे क्रियापदाची व्याख्या आहे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद. ठीक आहे. विशेषणाची व्याख्या काय होती? नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विशेषण म्हणायचं. ठीक आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सर्वनाम आणि नाम यांची व्याख्या देखील पाठ असली पाहिजे. दुसरा प्रश्न, क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला डॅश डॅश म्हणतात. आता या ठिकाणी पहा, क्रियापद ज्या मूळ शब्दापासून बनलेलं असतं त्याला काय म्हणायचं? धातू म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, धातू. प्रत्ययरहित मूळ शब्दाला काय म्हणायचं? धातू म्हणायचं. आणि धातूलाच आपण काय म्हणतो? सिद्ध शब्द म्हणतो. ठीक आहे. आता ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी प्रश्न सोडवत आहोत त्याच प्रकारे जर तुम्हाला दररोज शंभर प्रश्नांचा सराव क्विजमार्फत करायचा आहे तर त्यासाठी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करा, कारण आपल्या Telegram चॅनलवर पोलीस भरती, तलाठी भरती आणि सरळसेवा भरती यांच्या सरावासाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज टाकली जात आहे. त्यामुळे जर तुम्हाला या परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न सोडवायचे आहेत तर आपलं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक तीन, बोलावे या क्रियापदातील मूळ धातू कोणता? आता या ठिकाणी पहा, बोलावे हे क्रियापद झाले, त्याचप्रमाणे हसावे हे क्रियापद झाले, ठीक आहे, किंवा हसणे हे क्रियापद झाले. तर या ठिकाणी काय होतंय तर बोल किंवा हस या धातूपासून ही क्रियापदं बनतात. म्हणजे या ठिकाणी बोलावे या क्रियापदातील मूळ धातू कोणता? बोल. पर्याय तीन आपलं उत्तर आहे. आणि हसणेमध्ये हस हा मूळ धातू आहे. ठीक आहे.
चौथा प्रश्न, खालीलपैकी धातू असणारा पर्याय निवडा. आता या ठिकाणी धातू म्हणजे काय, तर क्रियापद ज्या प्रत्ययरहित मूळ शब्दापासून बनलेलं आहे त्याला काय म्हणायचं, धातू म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी करपासून करणे हे क्रियापद तयार होते, जिंकपासून जिंकणे हे क्रियापद तयार होते आणि बसपासून बसणे हे क्रियापद तयार होते. म्हणजे या ठिकाणी कर, जिंक आणि बस या तिन्हीपासून क्रियापद तयार होतं आणि हे तिन्ही काय आहेत तर प्रत्ययरहित मूळ धातू आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय चार, वरील सर्व हे काय आहेत, धातू आहेत. प्रश्न क्रमांक पाच, धातूला प्रत्यय लागून बनलेला शब्द जर अपुरी क्रिया दाखवत असेल तर त्यास डॅश डॅश असे म्हणतात. आता मित्रांनो, समजा एखाद्या धातूला प्रत्यय लागून क्रियापद बनलं, परंतु ते क्रियापद किंवा तो शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही, त्यावेळी त्याला काय म्हणायचं, कृदंत असं म्हणायचं. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न त्यावरचा आहे, सहावा प्रश्न आहे, खालीलपैकी धातुसाधित कृदंत असणारा पर्याय कोणता? आता या ठिकाणी पहा, कृदंत म्हणजे काय, जर धातूला प्रत्यय लागून एखादा शब्द तयार झाला आणि तो शब्द वाक्यामधील क्रिया पूर्ण करू शकत नाही किंवा अपुरी क्रिया दाखवतो तर त्याला काय म्हणायचं, कृदंत म्हणायचं. मग या ठिकाणी मुली पूर्वी खूप चांगल्या गात, या ठिकाणी गात काय आहे तर क्रियापद झालेला आहे. तो दररोज शाळेत जातो, या ठिकाणी देखील काय होतंय, पूर्ण अर्थ व्यक्त होतोय, परंतु तो आता गात नाही, यामध्ये जर आपण नाही काढून टाकलं तर तो आता गात या ठिकाणी अर्थ पूर्ण होतोय का, नाही होत आहे. म्हणजे या ठिकाणी गात हे काय कृदंत आहे. पर्याय तीन आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सात, वाक्यात क्रिया करणारा जो असतो त्याला डॅश डॅश असे म्हणतात. आता मित्रांनो, वाक्यामध्ये क्रिया कोणता शब्द दाखवतो, क्रियापद दाखवतो, आणि ती क्रिया जो करतो त्याला काय म्हणायचं, कर्ता म्हणायचं, आणि क्रिया ज्याच्यावर घडते त्याला काय म्हणायचं, कर्म म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, वाक्यात क्रिया करणारा जो असतो त्याला काय म्हणायचं, कर्ता. पर्याय एक, ज्याच्यावर क्रिया घडते त्याला कर्म आणि क्रिया क्रियादर्शक शब्द क्रियापद. प्रश्न क्रमांक आठ, वाक्यात झालेली क्रिया ज्याच्यावर झाली असे दर्शवले असते ते म्हणजे त्या वाक्यातील डॅश डॅश होय. आता या ठिकाणी काय पाहिलं आपण, क्रिया करतो तो कर्ता आणि क्रिया ज्याच्यावर घडते ज्याच्यावर होते तो कर्म, म्हणजे पर्याय दोन कर्म हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नऊ, पुढील वाक्यातील कर्ता ओळखा. अक्षयने पिकलेला आंबा खाल्ला. या ठिकाणी पहा, खाल्ला हे क्रियापद आहे आणि खाण्याची क्रिया कोणी केली असं विचारलं तर उत्तर काय येतं, कोणी केली, अक्षयने, म्हणजे अक्षय काय कर्ता. खाण्याची क्रिया कोणावर घडली तर आंब्यावर, म्हणजे आंबा हे काय कर्म, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, कर्ता विचारलं आहे म्हणून अक्षय हा कर्ता आहे. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नऊ, खालील वाक्यातील कर्म ओळखा. अक्षय पुस्तक वाचतो. आता या ठिकाणी कर्म ओळखायचा आहे, क्रियापद कोणतं आहे, वाचतो, आणि या ठिकाणी वाचण्याची क्रिया कोण करतो तर अक्षय करतो, म्हणजे अक्षय हा कर्ता, आणि वाचण्याची क्रिया कोणावर घडते, पुस्तकावर, म्हणजे पुस्तक हे कर्म. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. पुढे यापेक्षा अवघड प्रश्न आहे, अक्षयला दूध आवडते या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचा आहे? अक्षयला दूध आवडते या ठिकाणी आवडते हे क्रियापद आहे आणि आवडण्याची क्रिया कोण करत आहे? आवडण्याची क्रिया करत आहे दूध. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी क्रिया करणारा कोण? कर्ता, म्हणजेच दूध काय? कर्ता. पर्याय एक आपलं उत्तर आहे. आणि क्रिया कोणावर घडत आहे? आवडण्याची क्रिया घडत आहे अक्षयवर, म्हणजे अक्षय या वाक्यातील कर्म आहे. प्रश्न क्रमांक अकरा, खालील वाक्यातील कर्ता ओळखा. त्याला थंडी वाजते. या ठिकाणी पहा वरप्रमाणेच उत्तर आहे. वाजते हे क्रियापद आहे आणि जर आपण वाजतेला प्रश्न विचारला कोण वाजते तर थंडी वाजते, म्हणजेच थंडी हे काय? कर्ता आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. आणि कर्म विचारलं तर क्रिया कोणावर घडते? त्याच्यावर, म्हणजे त्याला हे काय? कर्म. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बारा, वाक्यात होणारी क्रिया भोगणारा किंवा सोसणारा शब्द म्हणजे. मित्रांनो भोगणारा किंवा सोसणारा म्हणजे काय? तर ज्याच्यावर क्रिया होते आहे तो शब्द. आणि क्रिया कोणावर होते आहे? कर्मावर, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, क्रियापदाचे मुख्य प्रकार किती? मित्रांनो क्रियापदाचे मुख्य प्रकार असतात दोन. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आहे. ते प्रकार कोणते? एक आहे सकर्मक आणि एक आहे अकर्मक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, ज्या वाक्यात क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता असते त्यास डॅश डॅश क्रियापद असे म्हणतात. मित्रांनो ज्या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता असते म्हणजेच ज्या वाक्यामध्ये कर्म आलेले असते त्या वाक्याला काय म्हणायचं? सकर्मक क्रियापद. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. अकर्मक कधी? ज्यामध्ये कर्म नाही असं वाक्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी सकर्मक क्रियापद असणारे वाक्य निवडा. गवळी धार काढतो. या ठिकाणी पहा धार नसेल तर काय म्हणतो आपण? गवळी काढतो, परंतु काय काढतो हे सांगणं गरजेचं आहे, म्हणजे कर्माची आवश्यकता आहे म्हणून हे काय? सकर्मक. ठीक आहे. त्याचप्रकारे अनुराग निबंध लिहितो, अनुराग काय लिहितो सांगणं महत्त्वाचं आहे म्हणून हे देखील काय? सकर्मक. आणि आरोही लाडू खाते, आरोही काय खाते? लाडू खाते, म्हणजे हे देखील सकर्मक. म्हणजे या ठिकाणी पर्याय चार वरील सर्व वाक्य आहेत ती सकर्मक क्रियापदाची आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सोळा, कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्यापाशीच थांबत असेल किंवा लय पावत असेल तर ते क्रियापद टिंबटिंब असते. आता लक्षात ठेवायचं आहे, जर वाक्यामध्ये कर्त्याजवळ क्रिया सुरू झाली आणि ती कर्त्याजवळच संपली, म्हणजेच कर्त्यापासून सुरू होणारी क्रिया कर्त्याजवळच संपली तर त्याला काय म्हणायचं? अकर्मक क्रियापद म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. या वाक्यामध्ये जी क्रिया आहे ती कर्मापर्यंत पोहोचत नाही तर कर्त्यापाशीच संपून जाते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी अकर्मक क्रियापद कोणते? या ठिकाणी पहा, पडलो, आहे, जाईल. या ठिकाणी मी पडलो या ठिकाणी कर्माची आवश्यकता आहे का? नाहीये.
मी जाणार आहे या ठिकाणी कर्माची आवश्यकता आहे का? नाही. आणि तो जाईल या ठिकाणी देखील कर्माची आवश्यकता आहे का? नाही. म्हणजे तिन्ही क्रियापद आहेत ते कसे आहेत? अकर्मक आहे. यांच्या अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता नाही. म्हणजे पर्याय चार वरील सर्व हे काय आहेत? अकर्मक आहेत. ठीक आहे, थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका फक्त पंचवीस रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून Telegram वर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक अठरा, ज्या वाक्यात दोन कर्म असतात किंवा क्रिया दोन कर्मांवर घडत असते त्या वाक्यातील क्रियापद डॅश डॅश असते. आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, जर एखाद्या वाक्यामध्ये दोन कर्म असतील तर त्या ठिकाणी त्या क्रियापदाला काय म्हणायचं? द्विकर्मक क्रियापद म्हणायचं. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. तर त्यासोबतच त्यामध्ये एक असतं प्रत्यक्ष कर्म आणि दुसरं काय असतं? अप्रत्यक्ष कर्म. त्यावरील प्रश्न पुढे आहे. एकोणीसावा प्रश्न, द्विकर्मक क्रियापदाच्या वाक्यातील वस्तुवाचक कर्म हे डॅश डॅश कर्म असते. आता काय पाहिलं आपण? ज्या वाक्यामध्ये दोन कर्म आली त्या वाक्यातील क्रियापदाला काय म्हणायचं? द्विकर्मक क्रियापद. मग त्यापैकी एक कर्म असतं ते प्रत्यक्ष कर्म असतं आणि एक असतं ते अप्रत्यक्ष असतं. ठीक आहे. आता या ठिकाणी पहा, एखादं नाम आलेलं आहे, ते एखाद्या वस्तूला दिलेलं आहे, तर ते नाम कशा प्रकारचं आलं? वस्तुवाचक. आणि जर वस्तुवाचक नाम असेल तर ते कोणत्या प्रकारचं कर्म असतं? प्रत्यक्ष कर्म असतं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी वस्तुवाचक कर्म हे प्रत्यक्ष कर्म असतं. पर्याय एक आपलं उत्तर आहे. तर त्यासोबतच ज्याच्यावर कर्म घडत आहे ते व्यक्तिवाचक नाम असेल, म्हणजेच काय, एखाद्या व्यक्तीला दिलेलं नाव असेल तर त्या ठिकाणी त्याला काय म्हणायचं? अप्रत्यक्ष कर्म म्हणायचं. उदाहरण काय पाहायचं याचं? अक्षयने शुभमला पुस्तक दिले. या ठिकाणी काय झालं? अक्षय क्रिया करतोय, कोणावर करतोय? शुभम आणि पुस्तकावर. ठीक आहे, म्हणजे दोन कर्म आहेत. तर त्यापैकी व्यक्तिवाचक नाम कोणतं? शुभम. आणि वस्तुवाचक कोणतं? पुस्तक. मग पुस्तक हे काय? प्रत्यक्ष कर्म. आणि शुभम हे काय असणार आहे? अप्रत्यक्ष कर्म. ठीक आहे.
पुढे पहा विसावा प्रश्न, एखादे क्रियापद सकर्मक व अकर्मक दोन्ही प्रकारे काम करत असेल तर त्यास डॅश डॅश क्रियापद असं म्हणतात. आता या ठिकाणी पहा, एखादं क्रियापद असतं जे एखाद्या वाक्यामध्ये सकर्मक असतं तर दुसऱ्या वाक्यामध्ये अकर्मक म्हणून काम करतं, तर त्याला काय म्हणायचं? उभयविध क्रियापद म्हणायचं. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर आहे. उदाहरणार्थ काय? पुढे पहा एकविसावा प्रश्न, उभयविध क्रियापदे निवडा. उघडले, मोडले, कापले. आता या ठिकाणी पहा, उघडले, मोडले, कापले ही तिन्ही काय आहेत? उभयविध क्रियापद आहेत. पर्याय चार आपलं उत्तर आहे. कशा प्रकारे आहेत म्हणजे प्रश्न क्रमांक वीस आणि एकवीसचं स्पष्टीकरण आपण आता पाहूया. ही क्रियापद उभयविध कशा प्रकारे आहेत तर या ठिकाणी पहा, त्याने घराचे दार उघडले. यामध्ये काय होतंय? त्याने हा काय कर्ता आहे आणि घराचे दार हे काय कर्म आहे आणि उघडले हे क्रियापद आहे. त्यावेळी काय झालं? या वाक्यामध्ये कर्म आलं म्हणजे सकर्मक वाक्य झालं. ठीक आहे. त्यासोबतच त्याच्या घराचे दार उघडले. आता या ठिकाणी पहा काय झालं? त्याच्या घराचे दार उघडले. उघडण्याची क्रिया कोणी केली? दारानं केली. म्हणजे या ठिकाणी दार काय झालं? कर्ता झालं. या वाक्यामध्ये कर्म नाही म्हणजे काय झालं? या वाक्यामध्ये कर्म नसल्यामुळे हे कोणत्या प्रकारचं वाक्य झालं? अकर्मक झालं. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी उघडले हे काय होतं? सकर्मक आणि अकर्मक दोन्ही प्रकारे काम करतं. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय चार वरील सर्व हे बरोबर आहे, कारण या ठिकाणी उघडले, मोडले आणि कापले हे तिन्ही क्रियापद आहेत ती सकर्मक आणि अकर्मक दोन्ही प्रकारे काम करतात. प्रश्न क्रमांक बावीस, पुढीलपैकी अपुरी क्रिया दाखवणारी क्रियापदे ओळखा. आता या ठिकाणी पहा, अपुरी क्रिया कशी असते? राम झाला. मित्रांनो राम झाला म्हणजे काय? राम काय झाला सांगितलंय का? नाही सांगितलेलं आहे, म्हणजे अपुरी क्रिया. ठीक आहे. मुलगा आहे, मुलगा कसा आहे काय आहे सांगितलंय का? नाहीये, म्हणजे हे देखील अपुरी क्रिया. आणि आंबा निघाला, आंबा कुठे जातो का? आंबा घालवला जातो. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी हे देखील काय अपुरी क्रिया आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय चार वरील सर्व काय अपुरी क्रिया आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, वाक्यात आलेले काही शब्द अपुरी क्रिया पूर्ण करतात, त्यांना डॅश डॅश म्हणतात. आता या ठिकाणी पहा, वाक्यात आलेले काही शब्द वाक्यामधील अपुरी क्रिया पूर्ण करतात म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करतात, त्यांना काय म्हणायचं? त्यांना म्हणायचं विधानपूरक किंवा फक्त पूरक. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. याचं उदाहरण काय पाहता येईल? राम झाला, वाक्याला पूर्ण अर्थ आहे का? नाहीये. परंतु या ठिकाणी आपण म्हटलं की राम राजा झाला, या ठिकाणी काय झालं? राजा हा शब्द आला आणि त्यानं वाक्याचा अर्थ पूर्ण केला, म्हणून राजा या शब्दाला आपण काय म्हणणार? विधानपूरक किंवा पूरक असं म्हणणार. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक चोवीस, पुढील विधाने वाचून योग्य विधाने निवडा. अविधान आहे, क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द होय. मित्रांनो बरोबर आहे. क्रियापदाची व्याख्या काय?
क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. ठीक आहे, पहिलं विधान योग्य. ब पहा, क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला धातू म्हणतात. मित्रांनो बरोबर आहे, प्रत्यय नसलेल्या मूळ शब्दाला काय म्हणायचं? धातू म्हणायचं. म्हणजे ब देखील बरोबर आहे. आणि क, सर्व क्रियापदे क्रिया दाखवतात. आता या ठिकाणी पहा, काही क्रियापद क्रिया दाखवतात, काही क्रियापद अपुरी क्रिया दाखवतात, तर काही क्रियापद क्रिया दाखवत नाहीत. म्हणजे या ठिकाणी क विधान अयोग्य आहे, चुकलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? योग्य विधाने कोणती? फक्त अ आणि ब, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, वस्तुवाचक कर्मांना अप्रत्यक्ष कर्मे म्हणतात, तर व्यक्तिवाचक कर्मांना प्रत्यक्ष कर्मे म्हणतात. हे विधान डॅश डॅश. आता या ठिकाणी पहा, एखाद्या वाक्यामध्ये दोन कर्म आली, त्यापैकी एक आहे वस्तुवाचक कर्म म्हणजे वस्तुवाचक नाम आणि एक आहे व्यक्तिवाचक नाम. ठीक आहे, तर या ठिकाणी काय होणार आहे? जे वस्तुवाचक नाम आहे ते नेहमी काय असणार आहे? प्रत्यक्ष कर्म असणार आहे. आणि जे व्यक्तिवाचक नाम असणार आहे ते काय असणार आहे? नेहमी अप्रत्यक्ष कर्म. उदाहरणार्थ काय, अक्षयने शुभमला पुस्तक दिले. या ठिकाणी अक्षयने क्रिया केली म्हणजे अक्षय हा कर्ता आहे आणि शुभम आणि पुस्तक यांच्यावर क्रिया घडली म्हणून हे दोन कर्म आहेत. तर त्यापैकी वस्तुवाचक कोणतं आहे? पुस्तक, म्हणून पुस्तक काय? प्रत्यक्ष. आणि व्यक्तिवाचक कोणतं आहे? शुभम, म्हणून शुभम काय? अप्रत्यक्ष. म्हणजे या ठिकाणी हे पूर्ण विधान काय दिलेलं आहे? उलटं दिलेलं आहे, म्हणजे पूर्ण असत्य आहे. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, काप, आठव, स्मर, लोट हे धातू कोणत्या प्रकारात येतात? मित्रांनो काप, आठव, स्मर, लोट हे जे धातू आहेत ते काय होतात? क्रियापदामध्ये रूपांतरित होतात, त्यांना प्रत्यय लागून. आणि हे प्रत्यय लागल्यानंतर झालेलं क्रियापद आहे ते सकर्मक आणि अकर्मक दोन्ही प्रकारे काम करतं. जसं की कापले, त्याला कापले आणि त्याने कापले, या ठिकाणी हे अकर्मक आणि सकर्मक दोन्ही प्रकारे काम करतं, म्हणून हे काय उभयविध आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी जेव्हा काही क्रियापद सकर्मक आणि अकर्मक दोन्ही प्रकारे काम करतात तर ते काय होणार आहेत? उभयविध क्रियापद होणार आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सत्तावीस, धातूला प्रत्यय लागून जे क्रियापद बनते त्याला डॅश डॅश म्हणतात. आता या ठिकाणी पहा, धातूला प्रत्यय लागून जे क्रियापद बनते त्याला काय म्हणायचं? धातू साधित क्रियापद. पर्याय एक आपलं उत्तर आहे. परंतु जेव्हा धातूला प्रत्यय लागून तयार झालेला शब्द अपूर्ण क्रिया दाखवतो किंवा पूर्ण क्रिया दाखवू शकत नाही तेव्हा त्याला काय म्हणायचं? कृदंत असं म्हणायचं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, पुढील विधाने वाचून योग्य असणारी विधाने निवडा. कर्माशिवाय सकर्मक धातुसंबंधी विधाने पूर्ण होत नाहीत. मित्रांनो सकर्मक म्हटलं की काय, त्याच्यामध्ये कर्म असतं किंवा असावं लागतं, म्हणजे हे विधान काय बरोबर आहे. कर्माशिवाय सकर्मक धातुसंबंधीची विधानं पूर्ण होत नाहीत. दोन पहा, केवळ कर्ता व क्रियापद यांनी अकर्मक धातुसंबंधी विधान पूर्ण होते. मित्रांनो बरोबर आहे. ज्या वाक्यामध्ये कर्माची आवश्यकता नाही त्याला काय म्हणायचं? अकर्मक. मग या ठिकाणी अकर्मकमध्ये कर्माची आवश्यकता नाही, काय हवं आहे फक्त कर्ता आणि क्रियापद. म्हणजे या ठिकाणी विधान ब देखील योग्य आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? दोन्ही विधाने योग्य आहेत, पर्याय तीन. प्रश्न क्रमांक एकोणतीस, राम राजा झाला या वाक्यातील अधोरेखित शब्द कशाचे कार्य करतो? आता या ठिकाणी पहा, जर आपण म्हटलो की राम झाला तर या ठिकाणी राम काय झाला हे सांगणं महत्त्वाचं आहे. म्हणून या ठिकाणी जो शब्द या वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी येणार आहे तो कोणता आहे? राजा. आणि आपण काय पाहिलं, एखाद्या वाक्यातील अर्थ पूर्ण करण्यासाठी एखादा शब्द आवश्यक असतो, त्या शब्दाला काय म्हणायचं? विधानपूरक किंवा पूरक म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी राजा काय आहे? विधानपूरक आहे किंवा पूरक आहे. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीस, पुढीलपैकी धातुसाधित क्रियापदे निवडा. मित्रांनो पोह या धातूपासून पोहणे, लिह या धातूपासून लिहिले आणि कळव या धातूपासून कळवले हे तिन्ही काय आहेत? धातुसाधित क्रियापदे. म्हणजे पर्याय चार वरील सर्व हे आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते मराठी व्याकरणाचे आजचे सराव प्रश्न. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल आणि या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच या व्हिडिओ संबंधित काही अभिप्राय असतील, काही सूचना असतील तर त्या व्हिडिओखाली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर याच प्रकारच्या आणखी प्रश्नांचा सराव एम पी एस सी, पोलीस भरती, तलाठी भरती आणि इतर सरळ सेवा भरतीसाठी करायचा आहे तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.